आणि आता जे काही झालं त्याला तुम्ही युद्धही म्हणू शकत नाही, बरोबर आहे? ज्या काही गोष्टी तुमच्या सगळ्या देशाच्या समोर ज्या गोष्टी आता आल्या त्याला तुम्ही काय म्हणणार आहात? आपण काय करून घेतलं आपलं? मी माझ्या त्यावेळेच्या त्या स्टेटमेंटमध्ये मी हेही म्हटलं होतं की हीच संधी आहे, भारतामध्ये कोम्बिंग ऑपरेशन करा, झाडून काढता आला असता अख्खा देश. नक्की हाताला काय लागेल आपल्या युद्धाला विरोध? अरे मुळात या देशाने युद्ध पाहिलंय का कधी? एकदा गाझापट्टीची झालेली हालत एकदा बघून घ्या. म्हणजे मला तर आता कळतच नाही. मला त्या दिवशी ते काय चालू होतं ना बातम्या, इस्लामाबाद हातात आला, कराची हातात आलं. एक हायपोथेटिकल आपण पकडलं, समजा इस्लामाबाद हातात आला, करायचं काय? अहो इथली भिवंडी मालेगाव तुम्हाला नाही हँडल करता येते, इस्लामाबाद काय? म्हणजे कुठे आपण कसले तर्क बांधतो आणि काय चालू आहे मला कळतच नाही. आता हे जेवणाचं पण मी तुम्हाला सांगतो काय आहे, मला असं वाटतं की या राजकारणामध्ये तुमचे मतभेद असतात, तुमचे वैर कधी नसतं, कळलं का? आणि हे एक ज्याला आपण हेल्दी राजकारण ज्याला म्हणतो, हा एक काळ होता, कळलं का, की ज्यावेळेला तुम्ही तुमचा विरोध कशाला आहे? तुमचा विरोध भूमिकांना आहे. भूमिकांना विरोध असणं स्वाभाविक आहे, कारण तुम्ही वेगवेगळ्या विचार प्रणालीचे पक्ष असतात आणि त्याच्यामध्ये तुमच्या वेगवेगळ्या भूमिका असतात, त्या भूमिकांना तुम्ही विरोध करत असता, बरोबर आहे? परंतु हल्ली काय झालंय, हल्ली वैयक्तिक गोष्टींवरती फार यायला लागलं, ज्याची काय आवश्यकता नाही, ज्याची काही गरज नाही. पण म्हणजे मतभेद असावेत पण वैर नसावं हे जरी मी म्हटलं तरी त्या मतभेदातनं मैत्रीही नसावी.
अंडरस्टँडिंग म्हणू शकतो आपण त्याला.
नाही म्हणजे ज्या प्रकारे भुजबळ आज शिरलेत, कळलं का, उजव्या बाजूला अजित पवार बसलेत, राणे आहेत, बरेच बरेच आहेत त्याच्यामध्ये. तर हे सगळं ज्यावेळेला मी फोटो पाहतो त्याला मला पहिला प्रश्न असा पडतो की ते NCP बीसीपीचं सोडून देत, परंतु हा फोटो ज्याला मी पाहिला त्यावेळेला मला पहिला प्रश्न पडला की भारतीय जनता पक्षाचा मतदार आणि भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते हा फोटो कसा बघत असतील, की ह्यांची लावली आपण आणि सत्तेवर आलो आणि हे आता आमची लावायला आले, म्हणजे काय चाललंय मला त्यांचं त्यांनाच कळत नसेल रे. त्याच्यानंतरचा इम्पॅक्ट बघितला तर बाळासाहेब ठाकरे, त्याच्याबरोबरीने जर जाऊन समजा तुम्ही संगीतात बघितलं किंवा इतर क्षेत्रात, तर माझ्या वडिलांचं श्रीकांत ठाकरे, त्याच्यानंतर माझा आहे, मी एक येतो, उद्धव एक येतो. आता प्रश्न असा आहे की या सगळ्या ह्याच्यामध्ये इंडिव्हिज्युअल्स येतातच, पण शेवटी सरनेम असतंच, आडनाव असतंच, पण त्याच्या व्यतिरिक्त कामही असतात ना. म्हणजे ज्या माझ्या माझ्या महाराष्ट्र सैनिकांनी ज्यांनी रेल्वेसाठी आंदोलन केलं आणि ज्याच्यामधनं रेल्वेमध्ये मराठी मुलं जिथे नोकऱ्यांना लागायला लागली, मराठीमध्ये परीक्षा व्हायला लागल्या, हा मला असं वाटतं माझ्या महाराष्ट्र सैनिकाचं सर्वात महत्वाचं काम आहे, मोठं काम आहे. असे अनेक आंदोलनं आहेत की त्या आंदोलनामध्ये एक ठसा उमटवलेला आहे आणि त्याचा अभिमान आहे. उत्तम काम केलेलं आहे आणि करतायत, करत राहतील निश्चित. आपण चांगले दिवस आणू. मग दिवस गेले आणि दिवस गेल्यानंतर मग त्यांना दिसलं की व्यासपीठावर वेगळीच पोरं आहेत. गोष्ट सांगतो मी, चांगला प्रश्न विचारला तुम्ही. मी त्यावेळेला मी जी गोष्ट बोललो होतो, काय होतं आपल्याकडे ना, एखाद्या व्यक्तीवरती टीका करणं आणि एखाद्या व्यक्तीबद्दल आपण चांगलं बोलणं, आपण अरे एक तर इथे राख किंवा इथे राख, मला कळलं नाही एक तर इथे राख इथे राख म्हणजे काय. विरोधक जरी असेल, त्याचं चांगलं काम असेल, मला असं वाटतं आपण प्रशंसा केली पाहिजे. आणि जवळचा जरी माणूस असेल आणि त्यांनी चुकीचं काम केलं असेल, मला असं वाटतं आपण टीका केली पाहिजे.
आपण नुकताच राज ठाकरे यांचा सविस्तर व्हिडिओ बघितला असेल आणि त्या सविस्तर भाषणामध्ये त्यांनी आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दलही त्यांनी आपलं मत मांडलं आणि त्या मतामध्ये सांगितलं की कॉम्बिक ऑपरेशन करायला पाहिजेत आणि खरंच पाकिस्तानला त्याची जागा दाखवायला पाहिजेत. असं आपला भारत खरंच पहिल्यापासून वीर, शूर आणि सर्व जाती सोबत असणारा भारत आणि महाराष्ट्र असून आपल्या महाराष्ट्रावर आणि भारतावर कोणी हल्ला करत असेल तर तो आपण सहन करायला नाही पाहिजे आणि महाराष्ट्रातही मराठीच बोलली पाहिजे हेही त्यांच्या माध्यमातून आपल्याला कळतं. तर मित्रांनो, राज ठाकरे हे हिंदुत्ववादी असून त्यांच्या माध्यमातूनच खरंच आपल्या महाराष्ट्रासाठी आणि भारतासाठी त्यांचे विचार त्यांनी मांडलेले आहेत आणि त्यांच्या विचारातून आपल्याला काय वाटतं तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की आपलं मत नोंदवा आणि लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.